हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या OOAcademyच्या चॅनलमध्ये. तर आज आपण एकदम महत्त्वाचा टॉपिक बघणार आहे की कसं Confidence राहायचं. ठीक आहे, Confidence कसा येतो, कुठून येतो, तो कसा टिकवायचा याच्याबद्दल आज आपण बोलणार आहे. पण तत्पूर्वी बघा, आपण दहावीची बॅच लॉन्च केलेली आहे, ती पण ऑनलाईन. ही बॅच ऑनलाईन असल्यामुळे जे भरपूर सारे फीचर्स आहेत ते आपण बघूया आणि नंतर आपल्या विषयाकडे वळूया. ठीक आहे, सगळ्यात सुरुवातीला म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण तुम्हाला मिळणार आहे यामध्ये, म्हणजेच PYQs. कुठलीही एक्झाम उचला, प्रत्येक एक्झाममध्ये महत्त्वपूर्ण टॉपिक असा असतो आपला PYQ. ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स जे महत्त्वाचे असतात आपल्याला कशासाठी, क्वेश्चनचा पॅटर्न समजण्यासाठी, कसं अप्रोच करायचं आहे कुठल्या क्वेश्चनला, त्यानंतर कुठला टॉपिक इम्पॉर्टंट आहे, या सगळ्यासाठी महत्त्वाचं असतं. त्याचमुळे सगळ्यात सुरुवातीचं आपलं फीचर असणार आहे ते. दुसरं म्हणजे सगळ्या विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, आता तुमचं इंग्लिश, गणित, त्याच्यानंतर सायन्स सगळे विषय याच्यामध्ये इन्क्लुडेड असणार आहे. यामध्ये तुम्हाला नोट्स असतील, ई बुक्स असतील, टेस्ट सिरीज असेल, फ्री इन्क्लूड करून दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही काय करू शकता, टेस्ट देऊ शकता आणि आपली कुठपर्यंत तयारी झाली आहे हे काय करू शकता, अनालाइज करू शकता आणि व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, आपण सगळेच यूट्यूब यूज करतो, आता आपल्याला माहिती आहे विदाऊट इंटरनेट कनेक्शन व्हिडिओ बघण्यासाठी आपण डाउनलोड करून व्हिडिओ बघू शकतो. तर तेच फीचर आपण इथं सुद्धा ॲड केलेलं आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही विदाऊट इंटरनेट सुद्धा आपला व्हिडिओ बघू शकता, रिवाईज करू शकता आणि जर लेक्चर मिस झालं काहीही कारणास्तव तर ते पुन्हा एकदा बघू शकता, बघून रिवाईज सुद्धा करू शकता. अशी दहावीची आपली बॅच आहे. ठीक आहे, त्याची प्राइस आणि व्हॅलिडिटी फक्त ऐका, म्हणजे आपण पुढे वळू. त्याची प्राइस आहे 5000 रुपये आणि एका वर्षाची व्हॅलिडिटी. ठीक आहे, एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला ही बॅच मिळत आहे. ठीक आहे, तर लिमिटेड सीट्स आहे आपल्याकडं, त्यामुळे लगेचच ताबडतोब काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि दहावीची आपली बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, चला तर आज आपण बघणार की Confidence कसं राहायचं. समजा आता क्लासमध्ये लेक्चर चालू आहे. ठीक आहे, लेक्चर चालू आहे आणि टीचरने एखादा प्रश्न विचारला आणि तुम्हाला माहिती आहे उत्तर, तुम्हाला येतंय, तुम्हाला वाचलंय, तुम्ही केले, पण तुमच्यामध्ये Confidence नाही सगळ्या वर्गासमोर उभं राहून हात वर करून उत्तर देण्याचं. तर काय झालं इथं, तुमचा लॉस झाला, तुम्हाला बोलता आलं नाही, तुम्हाला पुढे जाता आलं नाही. तर हे कशामुळे झालं, Confidence नाही. फक्त Confidence नसल्यामुळं लोक आपल्याला हसतील, बोलतील, काहीतरी प्रँक करतील याच्या फक्त भीतीपोटी. ठीक आहे, पण जे आपल्या डोक्यामध्ये खरं तर चालू असतं ना की असं होईल तसं होईल, तसं काही होत नसतं. ठीक आहे, जरी झालं तरी ते सुरुवातीला असतं. ठीक आहे, तर आपल्याला याच्याबद्दलच बोलायचं आहे कारण हा खूप महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. Confidence येतो कुठून? सगळ्यात अगोदर आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की Confidence डेव्हलप कसा करायचा, तो येतो कुठून, नंतर आपण त्याला कसं वाढवू शकतो, आपल्याला काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे सगळं आपण डिस्कस करणार आहे. तर Confidence आपल्याला येतो नॉलेजवरून. ठीक आहे, समजा आता आता पेपर आले, समजा तुमची युनिट टेस्ट आहे, असं आपण एक्झाम्पलवरून समजून घेऊ, आणि तुमचा अभ्यास झालेला नाही, तर तुम्हाला येणारे क्वेश्चन सुद्धा तुम्हाला काय वाटतात, अवघड वाटतात. का? कारण माइंडवरती प्रेशर बिल्ड झालेलं असतं. ठीक आहे, पण जसं जसं हळूहळू टाइम जातो तसं तसं आपल्याला सुचत जातं. ठीक आहे, आणि आपला Confidence बिल्ड होतो. तर सगळ्यात अगोदर की फॅक्टर आपला आहे नॉलेज. काय आहे? नॉलेज. जर तुम्हाला एखादी गोष्ट माहिती आहे तर तुम्ही काय करू शकता, ठीक आहे जाऊ द्या. तर नॉलेज हे महत्त्वपूर्ण आहे. समजा एखाद्या टॉपिकवरती क्वेश्चन आलाय, 5 मार्काचा क्वेश्चन आहे, तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित केलाय, भरपूर वेळा त्याला काही रिवाईज केलेले, सगळं केलेलं आहे, तर तुम्ही कॉन्फिडेंटली लिहू शकता. जर तुम्ही अभ्यास केलाय आणि तुम्हाला अभ्यास केलेल्यामधून क्वेश्चन आलेले आहे तर तुम्ही Confidence असणार. का? कारण तिथं नॉलेज आहे. ठीक आहे, तर यांचं कनेक्शन आहे नॉलेजचं आणि कॉन्फिडन्सचं. ठीक आहे, जेवढं जास्त तुम्हाला गोष्टी माहिती आहेत तेवढं तुमच्याकडे सेल्फ Confidence बिल्ड होत जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे काय करायचं आपल्याला सतत शिकण्याच्या प्रोसेसवरती, लर्निंग प्रोसेसवरती फोकस करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर काय येतं, Confidence बिल्ड करायचा आहे हळूहळू. समजा क्लासमध्ये आता क्वेश्चन विचारलाय, तुमची हिंमत झाली नाही, तरीसुद्धा तुम्ही हिंमत करून कम्फर्ट झोनच्या बाहेर निघून उत्तर दिलं तर काय होतं, तुमचं उत्तर बरोबर आलंय, तुमचं कौतुक होतं. कौतुक झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं यार मी उगाच इतका टाइम वेस्ट केला, आधीच सांगितलं असतं तर बरं झालं असतं. ठीक आहे, त्यानंतर आपल्या हातामध्ये फक्त रिग्रेट राहतो, तो रिग्रेट खूप काळासाठी टिकतो आणि खूप म्हणजे खूपच काळासाठी. तर रिग्रेटला साईडला करायचं आहे, Confidence आपल्याला बिल्ड करायचं. तर सगळ्यात अगोदर नॉलेज हे फॅक्टर आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, इंटरॅक्ट करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला कम्फर्ट झोनच्या बाहेर निघायचं आहे Confidence बिल्ड करण्यासाठी. का? त्याचं कारण सांगते. समजा एखादी गोष्ट आहे, तुम्हाला असं वाटतं अमुक अमुक गोष्ट आहे, मला जमणार नाहीये, मला येत नाहीये, मी केलेली नाही कधीसुद्धा, ठीक आहे, पण तुम्हाला करायची वेळ पडली, पण तुम्हाला ती करायची वेळ आली, कारण काय, काय चान्सच नाही, दुसरा काय मार्गच नाही, ठीक आहे, आणि तुम्ही हँडल केली चांगली. एखादी जी गोष्ट तुम्ही कधीच हँडल केली नाही, कधी विचारसुद्धा केला नाही, ती गोष्ट तुम्ही हँडल केली, तुमचा Confidence एकदम सातव्या आसमानावरती जातो आणि बिल्ड होतो Confidence, मी तर म्हणेल. ठीक आहे, कारण आपल्यालाच असं वाटतं की यार माझ्यामध्ये ही पण खूबी आहे. कधी कधी आपण स्वतःला ओळखायला चुकतो की माझ्यामध्ये ही खूबीसुद्धा आहे. त्याच्यानंतर काय होतं, आपला Confidence डेव्हलप होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला कम्फर्ट झोनच्या बाहेर निघायचं आहे आणि काय करायचं आहे, म्हणजे वेगळं सतत करत राहायचं, म्हणजे तेच तेच रोज उठायचं, तेच करायचं, तेच, आपण तसेच हॅबिट पडत जाते. ठीक आहे, आता आपण सकाळी उठतो, लगेच ब्रश घेतो, दात घासतो. आवडतं का आपल्याला दात घासायला? कोणाला आवडतं? पण हॅबिट बनली. तसंच सतत काहीतरी नवीन करण्याच्या याच्यामध्ये राहायचं आहे, त्या झोनमध्ये राहायचं आहे, कम्फर्टच्या बाहेर निघायचं आहे. कम्फर्ट झोन माणसाला इतकं कम्फर्टेबल करून टाकतो की दुसरं सुचायचं, बुद्धीला एकदम गंज चढून जातो. ठीक आहे, तर तुम्हाला कम्फर्ट झोनच्या बाहेर निघायचं आहे. यासाठी करायचं काय आहे, कुठलीही गोष्ट, कुठलीही प्रॉब्लेम असेल फेस करायला शिकायचं आहे. तुम्हाला असं वाटतंय नाही येत, पण तुमच्या मनाला तुम्हाला सांगायचं की मला येतं आहे. स्वतःवरती विश्वास ठेवणारे तुम्ही एकमेव आहात, एवढं लक्षात ठेवा. स्वतःवरती विश्वास ठेवणारे आपण एकमेव असतो, कारण आपल्या लाईफचे स्ट्रगल, आपल्या लाईफमध्ये वाईट काळ आलेला असतो, आपली सिच्युएशन, परिस्थिती खराब, काही असं ज्या गोष्टी आल्या असतात आपण आपल्यासाठी बघितलेलं असतं. आपल्या लाईफचा ट्रेलर, आपल्या लाईफचा मूवी आपण बघत असतो, ठीक आहे. त्यामुळे आपण स्वतःला ओळखायला, स्वतःला टाईम द्यायला शिकलं पाहिजे, स्वतःला पुढं घेऊन गेलं पाहिजे आणि ही हॅबिट बनवायची आपल्याला, ठीक आहे. Confidence बिल्ड करायचं आहे, कम्फर्ट झोनच्या बाहेर निघायचं आहे. ती हॅबिट, Confidence एका दिवसात येत नाही पहिली गोष्ट, ठीक आहे. तो बाजारात पण विकत मिळत नाही, गेलो पाव किलो आणला अर्धा, नाही, तो डेव्हलप करावा लागतो हळूहळू हळूहळू. आणि तो डेव्हलप तेव्हाच होतो जेव्हा आपण काय कम्फर्ट झोनच्या बाहेर निघतो, ठीक आहे. तर हे दोन पॉईंट महत्त्वाचे होते. हे आजच्यासाठी इतकंच, उद्या पुन्हा भेटू आपण, ठीक आहे. असे भरपूर सारे टिप्स आहेत, आता जास्त लोड नाही देणार आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही अप्लाय केला तर नक्कीच तुमच्यामध्ये Confidence डेव्हलप होणार आहे, ठीक आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जो OOAcademyचा चॅनल आहे त्याच्यावरती भरपूर सारे असे हेल्पफुल व्हिडिओ अवेलेबल आहेत, तुम्ही रीच आउट करू शकता, चेकआउटसुद्धा करू शकता आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, ठीक आहे. आणि आपल्या दहावीच्या बॅचबद्दल विसरायचं नाही, लिमिटेड सीट्स आहेत, लगेचच कॉल करून परचेस करायची आपली दहावीची बॅच. हा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करायचा आहे, ठीक आहे. फ्रेंडसोबतच कशाला, ज्याला पण असं तुम्हाला असं वाटतं लॅक ऑफ Confidence आहे, ज्याला गरज आहे थोडंफार सुई टोचायची म्हणजे मोटिवेशनची, त्यासाठी तुम्ही शेअर नक्कीच करू शकता आणि आवडला असेल लाईक नक्कीच करायचं आहे, ठीक आहे. चला आजसाठी इतकंच, इथंच थांबूया, पुन्हा भेटू, बाय.